आगामी विधानसभा व त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत चौदा गाव समावेश मुद्दा तापणार. विजय चौगुलेंनी आमदार गणेश नाईकांच्या भूमिकेचा व दुटप्पीपणाचा मांडला सातबारा. गणेश नाईक सत्तेत असताना पालिका महासभेत चौदा गाव समावेश करण्याचा अशासकीय ठराव नाईक समर्थक सत्ताधाऱ्यांनी आणला होता. शासकीय ठरावाची मी मागणी केली होती, ती का फेटाळली? तुम्ही मंत्री असताना का अतिक्रमण हटविण्याचे आदेश दिले नव्हते? दोन निवडणुका त्यांच्या मतांवर जिंकल्या. प्रकल्पग्रस्तांचे नेते म्हणून मिरविणाऱ्यांनी प्रकल्पग्रस्तांचीच फसवणूक केली. सत्तेत असताना तुम्ही काही नाही केले, आता तुम्हाला अडचणी आठवतात. चौदा गावांची पाचशे एकर जमीन सिडकोने संपादित करावी, त्या जागेचा विकास करून निधी उभा करता आला असता. एक लाख लोकांचा मोर्चा काढूनच दाखवा, असे रोखठोक चॅलेंज विजय चौगुले यांनी नाईक कंपनीला दिले आहे. चौदा गावातील लोकांना खोटी आश्वासने देणे, त्यांची भूमिका समजावून न घेणे, त्यांच्याशी चर्चा न करणे, शासकीय ठराव सादर न करता अशासकीय ठराव मंजुरीसाठी आणला, यावर चौगुले यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. याबाबत लवकरच मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन यावर योग्य तोडगा काढणार असल्याचे विजय चौगुले यांनी एका भरगच्च पत्रकार परिषदेत सांगितले. पहा न्यूजशाहीचा थेट बेधडक रिपोर्ट संपादक अनिल कुमार उबाळे यांच्या नजरेतून.
ऐरोली मतदारसंघ मागच्या वेळेस युती होती आणि मला काही पक्षश्रेष्ठीतल्या लोकांनी मला समजवलं. स्वतः फडणवीस साहेबांनी मला काय फडणवीस साहेबांनी मला सांगितलं, त्याच्यामुळे आम्ही माघार घेतली होती मागच्या वेळेस. पण आता यावेळेस कुठल्याही परिस्थितीत मी माघार घेण्याच्या मनस्थितीमध्ये मी नाही आहे. काही झालं तरी मी उभा राहणार आहे. या ठिकाणी जर एक जिल्हाप्रमुख एका सिटिंग नगरसेवकाच्या विरोधात अपक्ष उभा राहण्याची भाषा करत असेल तर मी पण जिल्हाप्रमुख आहे, मी पण सिटिंगच्या नगरसेवकाच्या विरोधात का अपक्ष म्हणून उभा राहावे? कारण आम्ही <clears throat> या पाच वर्षात फार सोसलंय. आम्ही मनापासून मदत करून ज्यावेळेस आम्हाला जास्त त्रास सहन करायला लागला, फारच त्रास सहन करायला लागला या पाच वर्षामध्ये, म्हणजे कुठलीच गोष्ट त्यांनी सोडली नाही की आम्हाला त्रास करण्यापासून सर्वच गोष्टीचा आम्हाला त्रास त्यांनी दिला. आणि त्याच्यामुळे आता आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस उतरायचं, जे होईल ते होईल. तिकडे विरोधी अपोजिशन अपक्ष उभा राहण्याची भाषा होती तर मी का म्हणून अपक्षाची भाषा करू नये, आणि मी ती तयारीला लागलोय.
बेलापूरमध्ये नाही टिकली तर नव्या ऐरोलीमध्ये पण नाही टिकणार. सगळीकडे धोरणं सेम असले पाहिजे ना. धोरणं सेम असतील तर सेम धोरणामुळे ते होईल. आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीत विजय नाहटा असेल, विजय चौगुले असेल, आम्ही पण उभं राहण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही मी तर उभा राहणार. आम्हाला सांगू म्हणजे महापालिकेमध्ये अशासकीय ठराव आणून चौदा गाव समाविष्ट करण्यासाठी सांगितले. मग दोन हजार सोळासाठी का चौदा गाव समाविष्ट करायला सांगायचे त्यांनी? महासभेचा त्यांनी ठराव घेतला आणि तो त्यांनी शासनाकडे पाठवला. त्याच्यामध्ये उल्लेख केला टनेल करावं, त्यांनी कनेक्टिव्हिटी व्हावी, टनेल केल्यानंतर कनेक्टिव्हिटी व्हावी, शासनाने खर्च करा. तर शासनानं त्यांनी सुचवलं तर पण पाहिजे ना की या बाजूला आडवली भुतवलीला तीनशे एकर जमीन पडलेली आहे, ती जर सिडकोच्या मार्फत जर ॲक्वायर केली तर नव्या मुंबईतील साडेबारा टक्के गाव प्रकल्पग्रस्तांचा सगळं साडेबारा टक्केचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि त्यातून जे उत्पन्नाचं स्रोत येईल ते पैसे त्यांनी त्यांनी तिकडे चौदा गावासाठी वापरावं. टनेल पण होईल आणि चौदा गावाचं त्या पैशातून विकास होईल. आणि चौदा गावामध्ये सुद्धा शासनाची नऊशे एकर जमीन आहे, तिथं पण जर समजा एम I D C नाहीतर सिडकोच्या माध्यमातून जर तो असं काहीतरी डेव्हलप केला म्हणजे चौदा गावच्या लोकांच्या जे काय सोशल सोशलचे जे काय त्यांचे जागा त्यांच्यासाठी अवेलेबल करून जर त्या ठिकाणी जर तिकडे डेव्हलप केला शासनाच्या मार्फत तर तिथं सुद्धा उत्पन्नाचं स्रोत तयार होईल. तर चौदा गावांना तिथे खर्च येईल. माझा आक्षेप आहे नवी मुंबई महानगरपालिकेवर कुठल्याही नव्या मुंबई महानगरपालिकेवरती जर कोणी जर जबरदस्ती कोणी केली आणि लोकांच्या ह्याच्यावरती जर काही परिणाम होत असेल, पब्लिकला परिणाम होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे. पण माझं म्हणणं आहे की एकदा तुम्ही सांगायचं ते तिकडे जा, परत तुम्ही सांगायचं इकडे आहे आणि आता तुम्ही सांगायचं आहे, लोकांना आशेवरती का ठेवता? हा माझा मुद्दा आहे. निवडणुकीच्या माझे प्रत्येक सतरा प्लाझाच्या बाबतीत पण मी पी आर दाखल केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हिरानंदानी हॉस्पिटलवरती सुद्धा कोर्टामध्ये जाऊन आता ते सुप्रीम कोर्टात तो पेंडिंग आहे. वेळ येईल तेव्हा हिरानंदानी हॉस्पिटल जे नव्या मुंबईला जे लुटलं गेलंय, हे लुटलं कसं गेलं हे दाखवण्यासाठी हिरानंदानी हॉस्पिटल ते नवी मुंबई महा आपला सतरा प्लाझा एवढ्या याच्यात मी मोर्चा काढेल.